आणि मित्रांनो हे संपूर्ण दाड आहे, तुम्ही बघू शकता. जे आपण पेरणी केलेली ते त्याची रोपं आहे ती. आणि ही अशी काढून सर्व इकडे हा जो तुम्हाला मोकळा असा चोंडा दिसतो त्याच्यामध्ये लावायचं असतं. तर ही अशी दाड बोलतात हिला. जे आपण पेरणी करतो तेव्हा ही पेरलेली दाड आहे. बघू शकता कशी आले ती, मस्त रोपं आहेत एकदम. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो मी आता आहे आपले गावी आणि आपण आज लावणीला आलेलो. तर आपली शेतं इकडे लावून झाले, ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने लावलेत ती. आणि थोडं इकडे आपल्या पाठी शेताचा फेरफटका मारण्यासाठी मी आलो आहे. तर बघूयात आता आपली शेतं कशा पद्धतीने लावलेत ती. मित्रांनो गावाकडील तुम्ही वातावरण बघू शकता आता कसं आहे ते इकडे. तर मित्रांनो हे आपली पूर्ण शेती आहे अशी. आताच अर्धा तासापूर्वी हे लावलं गेलं आहे. आपल्याला मुंबईवरून यायला थोडा टाईम झाला, आपण पण आताच पोचलो आहे अर्धा तासापूर्वी. तर इकडे पण आपली शेती आहे आणि आपला गोरिवलेवाडीचा डॅम इकडे आहे. आता पूर्ण जरा पाऊस नसल्यामुळे थोडं पाणी शांत आहे. जेव्हा मित्रांनो फुल पाऊस असतो ना तेव्हा याचं रूप बघण्यासारखं असतं. तर माझ्याकडे थोडी अर्ध्या मिनिटाची क्लिप आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा त्याचा प्रयत्न करतो. तर आता एकदम शांतपणे आहे, बघू शकता इकडे. आणि इकडे आपले गणपती विसर्जन होतात खाली. इकडे जास्त पाणी झालं की इकडे वरून सुद्धा पाणी भरतं, इकडून जातं पाणी असं. हे बघू शकता पाण्याचा मार्ग आहे असा. मित्रांनो हे बघू शकता असं आडवं भात लावावं लागतं, कारण का डायरेक्ट आपण उभं लावलं तर ते पडून जाणार आणि जर आपण असं आडवं लावलं तर ते थोडं थोडं त्याला जीव येतो, म्हणजे ते उभं राहतं. तर या पद्धतीने अशी लावणी केली आडवी, बघू शकता तुम्ही. इकडे पण वरती तशीच आहे, इकडे पण बघू शकता असं वरती आता थोडं थोडं वरती सरळ व्हायला लागलं इथे.
तर मित्रांनो बघू शकता वातावरण कसं झालं आहे ते. आणि आपण जिकडे आता लावायचं तिकडे आलोय आणि इकडे बघू शकता आता चिखल पाडण्याचं काम चालू झालंय. आणि मित्रांनो पाणी का उपसतायत तर पाऊस खूप कमी आहे आज आणि अशी सुकाडी असली की चिखल पडते तेव्हा पाणी उपसावं लागतं असं, तरच चिखल होते चांगली. तर बघू शकता इकडे ट्रॅक्टरने आपण आता चिखल पाडतोय. तर कशी चिखल पाडतात ती पण बघूयात आणि थोड्या टायमाने लावायला सुद्धा सुरुवात करणार आहेत. तर पूर्ण आपल्याला हा आता तोंडा पूर्ण चिखल पाडून घ्यायचा आहे.
तर इकडे आता चिखल पाडण्याचं काम चालू आहे आणि हे बघू शकता इकडे डाळ काढली जाते, एक सर्व याला मूड बोलतात आणि इकडे डाळ काढतायत माणसं. तर परत आपण मित्रांनो शेताकडे आलोय आणि बघू शकता आता थोडंच राहिलंय आपलं आणि इकडे मूठ टाकतोय खाली आणि इकडे लावायला सुद्धा सुरुवात केली. बघूया आपण जवळ जाऊन कशा पद्धतीने लावणी करते. त्याने आता चिखल पाडायचं थोडंच तिकडे बाकी आहे, बाकी चोंड्याची चिखल पाडून झाली आता आणि इकडे लावायला सुरुवात सुद्धा केली. बघू शकता या पद्धतीने असं लावलं जातं. तर मित्रांनो आपण आता दुसऱ्या शेताकडे आलोय. तुम्ही बघू शकता इकडे आता इकडे पाणी घ्यायचं जुगाड चालू आहे. तुम्ही बघू शकता मशीनच्या साहाय्याने आपण पाणी घेतोय वरती शेताकडे, पूर्ण सुकाडे इकडे.
साईडला.
तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही पूर्ण सुकाडे आहे, पाऊस जरा पण लागत नाही कोकणामध्ये आता. तर सुकाडे असल्या कारणाने आपल्याला अशी पाण्याचा जुगाड करावा लागतोय. तर मशीनच्या साहाय्याने आपण पाणी घेतोय वरून, उपसून वगैरे असं लावायचंय आता. तर बघू शकता इकडे कसं उपसलं जातं ते. तर हे पण आज लावून टाकायचं आपल्याला शेत. तर मित्रांनो हा आपला पहिला वरा होतोय. तर बघू शकता हे शेत तर पंधरा वीस मिनिटांमध्ये पूर्ण चिखल पाडून होईल. त्यानंतर लावायला सुद्धा सुरुवात करणार आहे. तर आता आपली फोड चालू आहे, फोडीनंतर आपल्याला चिखल पाडायचे. तर इकडे बघू शकता आता पाऊस पण एकदम कमी आहे, पाऊस नाहीच असा आहे समजा. तर आपल्याला असं उपसून वगैरे लावायचं आहे आता. बघू शकता खालून पर्यातून पाणी उपसावं लागतंय आपल्याला वरती शेताकडे. खूप मेहनत आहे मित्रांनो, पाऊस नाही पडला तर अशी खूप मेहनत करावी लागते शेतीसाठी. तर इकडे समोर बघू शकता अजून शेती पूर्ण बाकी आहे लावणी लावायची. तर आपण आज इकडे सुपारी लावतोय आपली. तर इकडे अजून पाणी उपसायचं काम चालूच आहे. पाणी तर भरपूर लागणार आहे शेताला थोडं.
तर मित्रांनो या वर्षाची सर्वात छोटी किरवी आपल्याला भेटले, बघू शकता खूप चतुर आहे, लवकर मोठी हो, लवकर पुन्हा आपल्याला भेट. तर मित्रांनो इकडे आता तास करून झालंय आपलं आणि इकडे खत मारतायत. आता लावायच्या अगोदर असं खत मारलं जातं, तुम्ही बघू शकता इकडे खत मारतायत आणि इकडे थोडे शेत भिजवतायत. पाऊस पण आता भरपूर आलाय मोठा आणि आता आपलं चिखल पाडण्याचं काम चालू झालंय इकडे. थोड्या टाइम पाच मिनिटात आता आपली चिखल होईल, नंतर लावायला सुद्धा सुरुवात करतील. तर मित्रांनो इकडे बघू शकता शेतात नाला पडलाय आणि असा नाला लिपला जातो. तुमच्याकडे असा जर नाला पडला त्याला काय बोलतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
लावा
तर पाऊस पण आता जोरात लागतोय, चिखल पण आपली आता चांगली होते, पाणी सर्वीकडे लागले आणि आता इकडे सुद्धा लावायला सुरुवात केली,
लावा बाहेर लावा लावा,
लावायला आता आपली सुरुवात झाली इकडे.
सर्व दिसतंय ना पब्लिक? हा बघ.
काय गरज नाही, यांची नजर आहे. पाणी बंद आहे, एवढं काय तर मोटर आहे.
तर मित्रांनो इकडे बघू शकता आपण लॉकडाऊनमध्ये बांधलेली विहीर किती पूर्णपणे भरली आहे, त्याने स्वच्छ पाणी एकदम. इथूनच आपण प्यायला वगैरे पाणी नेतो आणि निसर्ग एकदम हिरवागार झालाय, पाऊस पण भरपूर आहे, हिरवं एकदम मस्त हिरवं हिरवं. आणि इकडे आता आपलं काम वगैरे झालंय, आता आपण सर्व ट्रॅक्टर धुवून वगैरे ठेवतोय चांगला. तुम्ही बघू शकता आता इकडे सर्व आपलं ट्रॅक्टर वगैरे धुवून झालं की आपण आता घरी चाललोय.
तर मित्रांनो कशी वाटली गावाकडची लावणी? तर ही मित्रांनो लावणी सुकाडी होती, तर पाऊस पण आज कमी होता आणि सुकाडी लावलेली, त्याच्यामुळे पाणी पायपाने किंवा असं उपसून लावणी लावावी लागत होती. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता पावसाला खूप जोरात सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता मागे माझ्या मागे खूप पाऊस पडतोय असा. तर मित्रांनो व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.